ही सुंदर असणारी झिगझॅग पॅटर्न मध्ये असलेली कलेक्शन आहे आणि ब्रॉकेटमध्ये कॉपर सिल्क झरी, कॉपर ब्रॉकेट आपण ज्याला म्हणतो तसे कॉपर ब्रॉकेटमध्ये असलेले कलेक्शन आहे. एकदम सुंदर आणि एकदम युनिक असतं हा कलेक्शन. पीच कलर आपण ज्याला म्हणतो तसा हा पीच कलर मध्ये आहे बघा. आणि लेटेस्ट आणि एकदम सध्याच नवीन आलेले ट्रेंडमध्ये असलेले कलेक्शन आहे. बॉर्डर बघा, दोन्ही साईडची बॉर्डर जी आहे ती एकदम नाजूक बॉर्डरमध्ये, आतला जी डिझाईन आहे तर ती पूर्ण झिगझॅग पॅटर्न आपण ज्याला म्हणतो तसे झिगझॅग पॅटर्न मध्ये असलेले कलेक्शन आहे. आणि आतली जी डिझाईन आहे म्हणजे I mean blouse पीसची जी डिझाईन आहे तरी सुंदर असणारी रनिंग कलर मध्ये येणार आहे, पिंक कलर कॉम्बिनेशन. आणि त्याला एकदम नाजूक असे जशी एम्बोज बुट्टीची असते म्हणजे न दिसणारी बुट्टी तशी एम्बोज बुट्टी येणार आहे. आणि त्याला जशी बॉर्डर आहे तशी ब्लाऊज पीसला बॉर्डर येणार आहे. एकदम युनिक आणि एकदम डिफरंट मध्ये असलेली साडी आहे. आणि याच्या साडीची प्राइस आहे फक्त 2650 रुपीज. बघा एकदम कमी प्राइसमध्ये तुम्हाला ही अतिशय सुंदर असणारी जी कलेक्शन आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि याच्यामध्ये फक्त माझ्याकडे तीनच पीस अवेलेबल आहे, म्हणजे तीनच कलर अवेलेबल आहे. मी तुमच्यासाठी याच्यातले कलर दाखवतो. हा सुंदर असणारा राणी पिंक कलर आहे. त्याच्यानंतर हा सुंदर असणारा येल्लो कलर बघा, हा येल्लो कलर पण एकदम सुंदर आहे बघा. हा सुंदर असणारा येल्लो कलर कॉम्बिनेशन असलेला हा त्याचा पॅटर्न आहे. हे पण ब्रॉकेटमध्ये असलेले कलेक्शन आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यातला हा दुसरा पॅटर्न बघा, हा मोरफंगी कलर आपण ज्याला म्हणतो तसा हा मोरफंगी कलर कॉम्बिनेशन मध्ये येणार आहे. तर याच्यामध्ये फक्त माझ्याकडे आता तीनच कलर अवेलेबल आहे आणि याची प्राइस आहे फक्त 2650 रुपीज.